त्या इस्लाममध्येच त्याला असं म्हटलंय की ते लॉफुल आहे, लॉफुल, सायंटिफिक अँड लॉफुल. तर आपल्याला तेही समजून घ्यायचं नसेल तर कापा डायरेक्ट, शिजवा डायरेक्ट, कोण तुम्हाला विचारणार आहे? आणि कोणी कसं खावं, काय खावं, कधी खावं हे सांगणार आहे तुम्ही कोण हो? तुम्ही कोण? आम्हाला घ्यायचं तिथनंच आम्ही मटण घेऊ ना, मला तर घ्यायचं तिथनंच मी मटण घेईन. मी मटण घ्यायला जात नाही, पण आता पुढच्या वेळेपासून जरूर जाईन. बघूया कोण अडवतं आम्हाला.
आव्हाड साहेब, आरोग्य विभागाचा जो घोटाळा काही दिवसांपूर्वी झालाय असं आपण म्हणत होतो, आता एनडीटीव्हीने त्याचं रियालिटी चेक केलेलं आहे. जवळपास शंभर अँब्युलन्स पुण्याच्या नायडू हॉस्पिटलमध्ये गेल्या कित्येक महिन्यांपासून पडून आहे.
अहो त्या ॲम्ब्युलन्सची तर मस्ती मज, म्हणजे मजाक मस्करी चालू आहे. त्या ॲम्ब्युलन्स कधी रस्त्यावर आलेल्याच नाही आहेत, त्या कधी ऑपरेटिव्हच नाही आहेत.
शववाहिका
ते शव, अहो ॲम्ब्युलन्स पण तुम्ही एकशे आठला फोन लावा, येते का ॲम्ब्युलन्स? बघा किती ॲम्ब्युलन्स दिल्यात. सगळं सावळा गोंधळ माजलाय. सरकारच अस्तित्वात नाही हो, सरकारच अस्तित्वात नाहीये.
तब्बल पाच वेळा वाल्मिक कराडनी त्या आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला खंडणीसाठी फोन केला आणि त्याची आता रेकॉर्डिंग आणि कॉल डिटेल्स देखील बाहेर येतात असं दिसतं आपल्याला.
अहो मी पहिल्या दिवशी सांगितलेला की ह्याचा करता करविता हा वाल्मिक कराडच आहे, वाल्मिक कराडच आहे. त्याच्यामुळे आता मला ह्याच्यावरती प्रश्न विचारून तुम्ही काय जास्त काढू शकता? जेव्हा कोणी बोलत नव्हतं, कोणीही बोलत नव्हतं, तेव्हा जितेंद्र आव्हाड बोललेला की अवादा कंपनीचा खंडणी आणि संतोष देशमुखचा हत्या याच्या मागचं ब्रेन कोण आहे, तर तो वाल्मिक कराड आहे.
परंतु आणखी वाल्मिक कराड सारखं एक प्रकरण त्या ठिकाणी घडलं खोक्या, म्हणजे जो आता यांचा तो मुलाखत चॅनलला मुलाखत देतो आणि पोलिसांना सापडत नाही,
नाही नाही, माझं म्हणणं आहे खोक्या असो, खोक्या बोक्या टोक्या मोक्या याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, पण पोलिसांची लाजच घालवली त्यांनी. काहीतरी टीव्ही नाही, कोणाला कोणाला मिळाला तो? अ एका टीव्ही चॅनलला मिळाला आणि पोलिसांना मिळत नाही.
एका टीव्ही चॅनलला.
म्हणजे आपली जी गुप्तहेर यंत्रणा आहे, जी आजपर्यंत महाराष्ट्राला अभिमानास्पद वाटायची, म्हणजे आता तर वाल्मिक कराड कुठे कुठे राहिला याचे लिस्टच येते माझ्याकडे. तो खेडमधल्या एका अनधिकृत रिसॉर्टमध्ये चार दिवस राहिला होता. ते रिसॉर्ट एंटायर अनधिकृत आहे, एंटायर रिसॉर्ट अनधिकृत आहे. तिथे तो मस्त पोहत होता, मटण बिटन खात होता, मालक त्याच्या सेवेला जात होता. त्या लॉजची त्या रिसॉर्टची चौकशी करा, त्या रिसॉर्टमध्ये एकही परवानगी घेतलेली नाही. अनेक तक्रारी करून सुद्धा ते रिसॉर्ट आहे तसं उभं आहे.
आणि ह्यांचे हे अनधिकृत काम करणाऱ्यांचे संबंध अनधिकृत लोकांशीच असतात. ते रिसॉर्ट अनधिकृत आणि वाल्मिक कराड अनधिकृत, दोघंही अनधिकृत एक झाले आणि त्याची राहायची सोय झाली. दुर्दैव आहे महाराष्ट्र पोलिसांची अधोगती किती जोराने होते आहे. खरे गुन्हेगार राहतात बाजूला, खोटे गुन्हे करायचे, खोट्या गुन्हेगारांना ताब्यात घ्यायचं, त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे, हे सर्वत्र सर्रास महाराष्ट्रात चालू आहे, सर्रास. वाल्मिक कराड आता ज्या ज्या ठिकाणी राहिला होता त्या सगळ्या बातम्या येत आहेत. खेडमधल्या एका रिसॉर्टमध्ये राहिला होता, ते रिसॉर्ट संपूर्णतया इलिगल आहे, संपूर्णतया इलिगल. चार दिवस आरामात महाराज तिथे राहिले होते. आता खोक्या कोण खोक्या बोक्या काय आहे तो आता टीव्हीला मुलाखत देतो, म्हणजे काय माज माजला पाहिजे होते त्यांना, म्हणजे केवढा माज तो. म्हणजे पोलिसांनी पूर्वी मुंबईमध्ये मी ऐकायचो की नाळबंदी करायचे, नाळबंदी. मला माहित नाही नाळबंदी तुम्हाला माहिती आहे की नाही? नाही, नाळबंदी, नसबंदी नाही, नाळबंदी. नाळबंदी म्हणजे या इथली नस तोडून टाकायची. माणसाला चालतानाच जाणीव व्हायची की मी गुन्हेगार आहे. आणि तेव्हा ते फेमस होतं मुंबईमध्ये. हे मुंबईची जी क्राईम थांबवण्याची परंपरा होती तेव्हा मुंबई पोलिसांच्या मुंबईच्या क्राईमला लोक घाबरायची घाबरायची. म्हणजे मुंबई क्राईमचा फोन गेला तर चांगले चांगले जण चड्डीत मुतायचे, चांगले चांगले जण. भीतीच राहिली नाही, कारण का राजकीय हस्तक्षेप एवढा राहिला झाला आहे की मर्डर जरी केला आणि पोलीस त्या मर्डर करणाऱ्यापर्यंत पोचले तरी फोन होतो, ये चल मागे फिर. काय करणार पोलीस, मागे फिरतात.